हाय स्टुडंट्स, तर आपल्या YCMची एक्झाम 24 मे 2024 पासून चालू होत आहे, हे तुम्हाला समजलंच असेल. तर प्रश्नपत्रिकेचं स्वरूप कसं असणार तसंच पेपर कसा लिहायचा हे आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पोस्ट केलेलं आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ बघितला नसेल तर आय बटनवर क्लिक करून पाहू शकता. तसंच आता आपण या व्हिडिओमध्ये पेपर लिहिताना कशा पद्धतीने काळजी घ्यायची हे बघणार आहोत, जेणेकरून तुम्ही जास्तीत जास्त मार्क्स मिळवाल. असेच परीक्षाविषयक व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलवर म्हणजे SAHEB Research Centreच्या यूट्यूब चॅनलवर नेहमीच पोस्ट करतो. तर हे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. परीक्षेसाठी ऑल the best.
आता आपण या व्हिडिओमध्ये पेपर लिहिताना चांगले मार्क आपल्याला कसे मिळवायचे आहेत यावर आपण बोलणार आहोत. जे विद्यार्थी BA कडे म्हणजे आर्ट्सकडे आहेत त्या विद्यार्थ्यांनी पेपर कसा लिहायचा आहे हे आता आपण पाहूया. तुमचा जो एक प्रश्न असणार आहे तो 5 मार्कांचा असणार आहे. BA कडे थेरी पार्ट जास्त असल्यामुळे तुम्हाला 1 ते 1.5 पानांचं उत्तर लिहिणे आवश्यक आहे. तुम्हाला तुमच्या उत्तराची सुरुवात प्रश्नातील वाक्यांचा संदर्भ घेऊन करायची आहे. त्यानंतर तुमचं जे उत्तर असेल ते तुम्हाला मुद्देसूदपणे मांडायचं आहे आणि उत्तराच्या शेवटी संदर्भ किंवा उदाहरण म्हणून तुम्ही एखाद्या लेखकांचं किंवा संतांचं प्रसिद्ध वाक्य लिहू शकता. जे विद्यार्थी BCom, MCom म्हणजेच कॉमर्स विभागात आहेत त्यांनी हा पेपर कसा लिहायचा ते आता आपण पाहूया. तर कॉमर्स म्हटल्यानंतर मॅथमॅटिक्स आणि अकाउंट हे मुख्य विषय येतात. हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना जर तुम्हाला उत्तराची खात्री नसेल तर शेवटच्या पेजवर रफ वर्क करून फायनल आन्सर तुम्ही मेन पेजवर लिहू शकता. टेक्निकल कोर्सेस ना आहेत म्हणजेच इलेक्ट्रिशियन, सिव्हिल सुपरवायझर आणि पेशंट असिस्टंट या विद्यार्थ्यांनी पेपर कसा लिहावा ते आता आपण पाहूया. आता टेक्निकल कोर्सेस म्हटल्यानंतर आकृती हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. आकृती काढताना पेनाचा वापर मुळीच करू नये. आकृती काढताना पेन्सिलचा वापर करावा. जर प्रश्नामध्ये आकृती काढायला सांगितली असेल तर ती आकृती स्पष्ट काढावी आणि आकृतीला योग्य ती नावे द्यावी. आणि जर प्रश्नामध्ये आकृती काढायला सांगितली नसेल तर रेफरन्ससाठी तुम्ही आकृती काढू शकता, जेणेकरून तुम्हाला जास्त मार्क मिळण्याची चान्सेस आहेत. या माहितीचा वापर करून तुम्ही परीक्षेमध्ये चांगले मार्क मिळवू शकता. असेच एक्झाम रिलेटेड व्हिडिओ आमच्या यूट्यूब चॅनलला पोस्ट केले जाते, त्यामुळे आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. परीक्षेसाठी तुम्हा सर्वांना ऑल the best.